श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज आहे 14 नोव्हेंबर आणि आज आहे वैकुंठ चतुर्दशी. कार्तिकी एकादशी झाली की लगेच येते ती वैकुंठ चतुर्दशी. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला ही वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जात असते. याच दिवशी भगवान शिवशंकर आणि श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजाही केली जात असते. या दिवसाचे एक वेगळेच महत्त्व आहे. तर वैकुंठ चतुर्दशी ही का महत्त्वाची आहे, या दिवसाचं महत्त्व काय आहे आणि या दिवशी आपल्याला हरी आणि हर यांची कोणती प्रभावी सेवा ही करायची आहे, कशी करायची आहे आणि ही सेवा आपल्याला केव्हा करायची आहे आणि ही सेवा कोण करू शकतं याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. वैकुंठ चतुर्दशी ही वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे हरी आणि हर यांची एकत्रित सेवा करण्याची संधीसुद्धा आपल्याला वर्षभरातून एकदाच मिळत असते. त्यामुळे ही संधी अतिशय दुर्मिळ अशी संधी आहे आणि म्हणूनच आज ही दुर्मिळ सेवा आपल्याला सर्वांना रात्री 12 वाजता आवर्जून करायची आहे. आणि ही सेवा जर आज आपल्याकडनं चुकली तर ही सेवा करण्याची संधी पुन्हा आपल्याला एक वर्षानंतरच मिळणार आहे. त्यामुळे आज रात्री ही सेवा चुकवू नका. वैकुंठ चतुर्दशीला श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची एकत्रित सेवा ही रात्री 12 वाजता केली जाते. कारण याच दिवशी रात्री 12 वाजता श्री शिवशंकर आणि भगवान श्री विष्णू यांची गळाभेट होत असते. त्यामुळे ही सेवा आपल्याला रात्री आज वैकुंठ चतुर्दशीला रात्री 12 वाजता करायची आहे. आणि या दोघाही देवांची सेवा ही आपल्याला वर्षभरातून एकदाच करता येत असते. जी व्यक्ती आज वैकुंठ चतुर्दशीला ही अत्यंत प्रभावी सेवा करेल त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अंधार हा दूर होईल, त्याच व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. वैकुंठ चतुर्दशीला रात्री ही प्रभावी सेवा करणाऱ्या व्यक्तीला वैकुंठाची प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलं जातं. वैकुंठ चतुर्दशीला शिवशंकरांना तुळस अर्पण केली जाते आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना बेलपत्र अर्पण केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैकुंठ चतुर्दशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे मिलन होते, म्हणून या दिवशी भक्तांनी दोघंही देवांची एकत्र पूजा केली तर त्यांना या दोन्ही देवांचे विशेष आशीर्वाद हे मिळत असतात आणि विशेष पुण्यसुद्धा त्या व्यक्तींना प्राप्त होत असतं. आज रात्री 12 वाजता ही अतिशय दुर्मिळ आणि प्रभावी सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या मनाला एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळेल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर श्री विष्णू आणि भगवान शिवशंकर यांचा एकत्रित आशीर्वाद हा कायम राहील आणि तुमच्या जीवनातल्या सर्व समस्या दूर होतील. या दिवशी शिवशंकरांची पूजा करताना तुळशी ही त्यांना अर्पण केली जाते. तुळशीचा वापर आपण विष्णू पूजेमध्ये नेहमी करत असतो, पण शिवशंकरांना आपण तुळशीपत्र हे कधीही अर्पण करत नाही.
आणि त्याचप्रमाणे आपण श्रीहरी विष्णूंना बेलपत्र हे सुद्धा कधीच अर्पण करत नाही. श्री विष्णू पूजा करताना आपण नेहमी तुळशीपत्र हेच अर्पण त्यांना करत असतो, पण बेलपत्र आपण त्यांना कधीच अर्पण करत नाही. तर वैकुंठ चतुर्दशीलाच आपल्याला ही अत्यंत महत्त्वाची आणि दुर्मिळ अशी संधी आहे की या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंना रात्री 12 वाजता 108 बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि भगवान शिवशंकरांना आपल्याला 1008 तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तर आज ही वैकुंठ चतुर्दशीची तिथी 14 नोव्हेंबरला सकाळी 9:43 सुरू झाली आहे. तर दुसऱ्या दिवशी 15 नोव्हेंबरला शुक्रवारी चतुर्दशी ही तिथी संध्याकाळी 6:19 संपणार आहे. त्यामुळे ही वैकुंठ चतुर्दशीची अत्यंत प्रभावी सेवा ही आपल्याला आज रात्री 12 वाजताच करायची आहे. आज रात्री 12 वाजता म्हणजेच 14 तारखेची रात्र झाल्यानंतर जेव्हा रात्री 12 वाजतील तर तेव्हा या रात्री 12 वाजताच ही सेवा आपल्याला सुरू करायची आहे. ही सेवा तुम्ही रात्री 12लाच करा, त्याच्या आधी चुकूनही करू नका, कारण रात्री 12 वाजताच शिवशंकर आणि श्री विष्णू यांची गळाभेट झालेली आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला रात्री 12 वाजताच करायची आहे. हा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हरिहर भेट म्हणून साजरा केला जातो. देवशयनी एकादशीच्या म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवसापासून सुरू होणाऱ्या चातुर्मासामध्ये सृष्टीचे पालनहार श्री विष्णू हे शेषावर झोपी जातात आणि त्यानंतर त्यांचे पालन करण्याचे काम भगवान विष्णू यांच्या अनुपस्थितीमध्ये भगवान शिवशंकर हे बघत असतात. या चातुर्मासाच्या काळामध्ये साऱ्या विश्वाचा कारभार हा शिवशंकरांकडे असतो आणि याच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी देवाधिदेव शिवशंकर हे श्री विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार हा सोपवत असतात आणि स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. याच वेळेस हर म्हणजे श्री शिवशंकर आणि हरी म्हणजे श्री विष्णू यांची जी भेट होते तर त्यालाच हरिहर भेट असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच हरी आणि हर यांची एकत्र भेट होणारा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजता हरी आणि हर यांची एकत्र सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना आपल्याला आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. जेव्हा आपण संध्याकाळी दिवाबत्ती करतो तर तेव्हा आपल्याला ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या वेळेस दिवे हे आपल्या घरी लावत असतो तर त्याचप्रमाणे दिवेसुद्धा आपल्याला आपल्या घरी प्रज्वलित करायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला 2 दिवे तरी नक्की लावायचे आहेत आणि या दिव्यांमध्ये इतकं तेल आपल्याला घालायचं आहे की निदान रात्री 12-1 वाजेपर्यंत हे दिवे चालू राहतील. आणि त्याचप्रमाणे ही सेवा करताना आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तिथे सुद्धा रात्री 12 वाजता दिवा हा लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती धूपसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि सर्वात प्रथम आपल्याला या हरी आणि हर यांची एकत्र पूजा करताना शिवशंकरांची पिंड ही आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी असते तर ती तामणामध्ये घ्यायची आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि तिथेच महादेवांच्या पिंडीवर श्रीहरी विष्णूंची सहस्रनामावली जी आहे तर ती पठण करत हे तुळशीपत्र 1001 तुळशीपत्र हे त्या शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर या सेवेसाठी लागणारी तुळशीपत्र ही आपल्याला संध्याकाळी 6च्या आधीच तोडून घ्यायची आहेत किंवा तुम्ही बाजारातून सुद्धा फुलं मिळतात तिथून सुद्धा हे तुळशीपत्र विकत आणू शकतात, पण ती आपल्याला रात्रीच्या आधीच आणायची आहेत. आणि जर तुमच्याकडे 1001 तुळशीपत्र नसेल तर तुमच्याकडे 1, 5, 11, 21, 51, 108 जितकी तुळशीपत्र आहेत तर तितकी तुळशीपत्र तुम्ही घ्यायची आहेत आणि विष्णू सहस्रनामावलीचं पठण करून ती तुळशीपत्र तुम्हाला शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करायची आहेत. एक तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घेऊन विष्णू सहस्रनामावलीतलं एक विष्णूंचं नाव म्हणायचं आहे आणि ते तुळशीपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरं तुळशीपत्र आपल्या हातात घ्यायचं आहे, विष्णूंचं दुसरं नाव म्हणायचं आहे आणि ते तुळशीपत्र शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. याप्रमाणे 1001 विष्णू सहस्रनामावली पठण करून तुळशीपत्र हे शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे एकच तुळशीपत्र असेल तर तेच तुळशीपत्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णूंचं एक नाव पठण करायचं आहे आणि ते तुळशीपत्र शिवपिंडीवर स्पर्श करून तुम्हाला पुन्हा उचलायचं आहे आणि विष्णूंचं दुसरं नाव म्हणून पुन्हा ते शिवशंकरांच्या पिंडीला स्पर्श करून पुन्हा उचलून घ्यायचं आहे. याप्रमाणे सहस्रनामावली विष्णू सहस्रनामावली पठण करत एक तुळशीपत्र तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे 11, 51, 108 तुळशीपत्र असतील तर ती सगळी तुळशीपत्र तुम्ही तुमच्या हातामध्ये घेऊन संपूर्ण विष्णू सहस्रनामावली पठण करून झाल्यानंतर ती सगळी तुळशीपत्र जरी शिवपिंडीवर अर्पण केली तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे महादेवांच्या पिंडीवर आपल्याला आज रात्री 12 वाजता 1001 तुळशीपत्र विष्णू सहस्रनामावली पठण करून अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर श्री विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्री विष्णूंचा फोटो मूर्ती नसली तरीसुद्धा बाळकृष्णांची मूर्ती ही तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते. तर ही बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे किंवा तामणामध्ये न ठेवता तुमच्या देवघरामध्ये जिथेही बाळकृष्णांची मूर्ती आहे तर तिथेच तुम्ही त्या मूर्तीला बेलपत्र अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. मग श्री विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असताना आपल्याला शिवशंकरांची जी 108 नावं आहे तर ती पठण करायची आहे आणि 108 बेलपत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत, म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. आणि 108 बेलपत्र जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही 1 किंवा 11 किंवा 21 बेलपत्र संपूर्ण 108 नावं महादेवांची पूर्ण 108 नावं पठण करून झाल्यानंतर श्री विष्णूंना अर्पण केली तरीसुद्धा चालेल. किंवा मग एकच बेलपत्र हे घेऊन महादेवांचं एक नाव पठण करायचं आहे आणि त्या बेलपत्राचा स्पर्श श्री विष्णूंच्या मूर्तीला, फोटोला किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला करायचा आहे आणि ते बेलपत्र तिथून उचलायचं आहे आणि पुन्हा दुसरं नाव म्हणून त्याचा स्पर्श, त्या बेलपत्राचा स्पर्श बाळकृष्णाच्या मूर्तीला करायचा आहे. तर याप्रमाणे महादेवांची संपूर्ण 108 नावंही पठण करायची आहे आणि बेलपत्र श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. ही जी काही सहस्रनामावली आणि 108 नावं महादेवांची जी आहे तर ती तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील, नाहीतर तुम्ही ती यूट्यूबवर सुद्धा लावून देऊन ती ऐकून त्याप्रमाणे ही सेवा तुम्ही करू शकता.
या सेवेसाठी लागणारी बेलपत्र आणि तुळशीपत्र ही आपल्याला आधीच आपल्या घरी आणून ठेवायची आहेत आणि याप्रमाणे ही सेवा रात्री 12 वाजता करायची आहे. आणि ही सेवा कोण करू शकतं तर ही सेवा कोणीही करू शकतं. फक्त मासिक धर्म असलेल्या स्त्रिया आणि सूतक असेल तर त्या व्यक्ती ही सेवा करू शकत नाही. आणि तसंच आपल्या घरातील सर्वांनी मिळून, सर्व सदस्यांनी एकत्र मिळून ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपल्या घरातील सर्वांनी मिळून ही सहस्रनामावली आणि एक महादेवांची 108 नावं पठण करायची आहे. आणि त्याच वेळेस आपल्या घरातील आणि एकाच व्यक्तीने जरी तुळशीपत्र आणि बेलपत्र हे अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे अशी ही उलट सेवा आपल्याला आज रात्री 12 वाजता करायची आहे. म्हणजेच आज रात्री 12 वाजता आपल्याला विष्णू सहस्रनामावली पठण करत तुळशीपत्र हे शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. तर महादेवांची 108 नावं पठण करून बेलपत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. याप्रमाणे ही अत्यंत प्रभावी आणि दुर्मिळ वर्षभरातून एकदाच करता येणारी सेवा आपल्याला आज रात्री 12 वाजता करायची आहे. ही सेवा केल्याने तुम्हाला सुख, शांती, समाधान मिळेल आणि तुमच्या मनाला सुद्धा खूप प्रसन्न वाटेल. हरी आणि हर यांची एकत्र अशी खूप छान ही सेवा आहे. तर या सेवेचा आपण सर्वांनी जरूर लाभ घ्यायचा आहे. ही सेवा केल्याने हरी आणि हर यांचा एकत्र आशीर्वाद मिळून तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, संकट, समस्या दूर होतील आणि तुम्हाला सुख, शांती, समाधान, ऐश्वर्याची आणि सुखसमृद्धीची प्राप्ती होईल. शिवशंकर आणि श्रीहरी विष्णू यांचा एकत्र आशीर्वाद प्राप्त होऊन तुम्हाला आयुष्यभर कशाचीच कमीही पडणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ही अत्यंत प्रभावी सेवा आज नक्की करा. आजपर्यंत जरी तुम्ही ही सेवा केली नसेल तर आता नक्की करून बघा आणि या सेवेचा खूप छान असा अनुभव तुम्हाला सर्वांना नक्की येईल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की आज वैकुंठ चतुर्दशीला आपल्याला हरी आणि हर यांची एकत्र सेवा ही कशी करायची आहे, केव्हा करायची आहे आणि कोणी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि याप्रमाणे तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.